संदर्भामध्ये सांगत असताना आंबेगाव तालुक्याला पडलेले एक स्वप्न आणि महाराष्ट्र राज्याला मिळालेले एक नेतृत्व, ज्यांच्या कर्तृत्वाने आंबेगाव तालुक्यातील जिरायत क्षेत्रांनी आज या माझ्या मातृभूमीने हिरवा शालू त्या ठिकाणी पांघरला, सायकलच्या जाग्यावर चार चाकी त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये पोहोचलेले आहे, शिक्षणाच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. माझ्या तालुक्यातील अनेक इंजिनियर त्या ठिकाणी ऑस्ट्रेलिया असेल, कॅनडा असेल, अमेरिका असेल, या देशामध्ये अनेक कंपनींचं त्या ठिकाणी प्रमुख म्हणून त्या ठिकाणी काम करतात. गेल्या वीस पंचवीस तीस पस्तीस वर्षामध्ये साहेबांनी जो रात्रीचा दिवस केला, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दिलं नाही, प्रपंचाकडे लक्ष दिलं नाही, परंतु ज्या जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवला, ज्या जनतेनं माझ्यावर मनापासून प्रेम केलं, त्यांच्या आयुष्यामध्ये उतराई होण्यासाठी साहेबांनी अहोरात्र कष्ट केल्याने आंबेगाव तालुका आणि शिरूर तालुका हा महाराष्ट्र राज्यामधील एक नंबरचा तालुका करण्याचं स्वप्न पाहिलं आणि पूर्ण केलं. त्या साहेबांच्या संदर्भामध्ये बोलत असताना आज जे आमच्यामध्ये मोठे झाले, लहानचे मोठे झाले, ज्यांना नाव लौकिक मिळाला, सर्व काही मिळालं, मुलासारखं ज्यांच्यावर साहेबांनी प्रेम केलं, तेच आज साहेबांच्या समोर उभं राहून जर साहेबांना प्रश्न विचारित असतील तर याच्यासारखा पापी माणूस दुनियामध्ये दुसरा कुठला सापडणार नाही. आज मनस्वी दुःख या गोष्टीचं आहे की ज्यांना आम्ही मोठा केलं, भावासारखं मुलासारखं ज्यांच्यावर प्रेम केलं, ते जर आम्हाला प्रश्न विचारणार नसतील तर समाजाला हे सर्व त्या ठिकाणी ज्ञात आहे. समाज त्यांना कधी माफ केला करणार नाही. मी अधिक काही न बोलता आपला सर्वांना नम्रतेची विनंती करतो, येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून आपण नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांना विजयी करावं ही नम्रतेची विनंती करून या ठिकाणी आपणा सर्वांचं महायुतीच्या वतीनं, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि एक सर्वांनी घोषणा द्या, मला प्रतिसाद द्या. उजव्या हाताचे मूठ बांधा सर्वांनी, सर्वांनी बांधा उजव्या हाताचे मूठ. नामदार दिलीपराव वळसे पाटलांचा
विजय असो.
धन्यवाद.